वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बिनजोड होती आणि कडाव या ठिकाणी भव्य असं बिनजोडचं मैदान होतं, त्या ठिकाणी बकासुर आज विजय झाला, काय सांगशाल?
नाही, बैलाने आमची म्हणजे नाही का, म्हणजे आमची शर्यतच मैत्रीपूर्ण होती.
हां
आमची बैल एकत्र पाळणारी बैल आहेत. आज सर्जा झालं, सु- बकासुर झालं, त्यामुळे कुणी काही जास्त हे करू नका.
हां
आपलं म्हणजे त्यांनी म्हणजे रणजित सरांनी एक मैत्री खातीर शर्यत जुळवली होती नाही का, मार प्रेक्षकांसाठी एक शर्यत जुळवली होती.
हां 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 हां
तर कुणी काय येडवाकडं काय व्हिडिओ बनवू नका, टाकू नका. आपली मैत्रीपूर्ण शर्यत झाली, आपला बकासुर विन झाला, त्यांनी आपल्याला अभिनंदन केले, त्यामुळे एवढंच झाले.
हां हां कसं नियोजन वगैरे कसं केलं होतं काय?
नियोजन मुंबईमध्ये सचिन शेट करतच करतात.
हां हां हां. आता नाशिकचा गुरु हा सगळीकडं चांगल्या प्रकारे टॉपला पाळणारा बैल आहे, तर पायऱ्याचं नियोजन वगैरे कोणी केलं होतं काय?
हम्म. अं, माय मोठा भाऊ आहे, म्हणजे सचिन शेटच करते तिकडं नियोजन, पण अं, मोठ्या भावांनी सांगितलं की सचिन शेटला की आपण गुरु घालून एक शर्यत करू, आणि बकासुर आता बघितलं तर घाटावर डावीने बाहेरून पळतोय, त्याच्यामुळं मग आम्ही तो उजवीने बैल आतून घालायचं म्हणजे नाही का, माझ्या भावानी संतोष साळुंके आणि सचिन शेट या दोघांनी, आम्हाला पण पाहिलं माहित नव्हतं,
हां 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 हं. हां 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 हां. आता आज बकासुर डावीने तुम्ही बिनजोडला मला वाटतं पहिल्यांदाच हाकलाय, एक चांगले म्हणजे एक मोठी रिस्क होती तशी पाहिलं तर.
त्यांनीच केलं नियोजन. हा पहिल्यांदा रिक्स म्हणजे आम्ही डायरेक्ट म्हणजे शेट डायरेक्ट म्हणले झाली तर झाली, नाही तर नाही, पण आपल्याला बी कळण बैल पळतोय का नाही बाहेर.
हां हां हां
पहिला आता घाटावर तर पळत होता, पण मुंबईचं पब्लिक जरा नाही का जास्त असल्यामुळं रिक्स होतीच आहे.
हां हां जास्त असतं. हां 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 हां
रिक्स मध्ये केला त्यांनी, आपली मान नाही खाली जाऊन दिली.
हम्म, हम्म, हम्म. तर तुम्ही आले कधी होते इकडे काय?
सकाळी भरला होता, पाच पाच सहा वाजता भरला होता.
हम्म, हम्म, हम्म. आणि <clears throat> गुरु आणि बकासुर आतापर्यंत तीन फेऱ्यात पळाले नाही, आता तिकडे दिसणार आहे का काय का?
नाही दोन्ही बैल लागले उज उजव्या खांच, त्याच्यामुळं तीन फेऱ्यात तर नाही दिसायची, पण बिनजोडला दिसते.
हां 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 बिनजोडला दिसेल. <clears throat> काय सांगशाल आजचा आनंद, काय सांगशाल? पब्लिक एवढं होतं का म्हणजे नाही का पब्लिकला थांबू पण शकत नाही, फॅन फॉलोइंग एवढी बकासूरची, गर्दी भरपूर होती, काय सांगशाल त्याला?
आणि आज आज खरं म्हणजे नाही का एक मागून दोन तीन हार झाल्या मुंबईमध्ये, पण आज ते प्रेक्षकांनी भरून काढले.
हां
एवढे आनंद जल्लोष, एवढं प्रेम आहे त्या बैला, आज खरं प्रेम कळलं मुंबईवाल्यांचं.
हां हम्म, हम्म. <clears throat> काय सांगशाल? भरपूर म्हणजे नाही का दोन तीन वेळा याच्या आधी अपयश आलेले बिनजोडला बकासूरला.
हा कसं होत होतं आता बैल आपला उजवीने आतून आणि डावीने बाहेरून बैल नाही सध्या मुंबईमध्ये पब्लिकला पाळणारा, आणि बकासूरची गाडी म्हणले की पब्लिक लुटून येतं, त्याच्यामुळे आपली कुठंतरी चुका होत्या त्या, पण आज शेटने आज रिस्क घेतली, बैल डावीने बाहेरून आणला.
हां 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 चांगली पळाली गाडी.
हो चांगली पळ,
दादा, आजची शर्यत जी होती आपली सर्जासोबत ती एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होती, तर सर्जा सर्जाबद्दल तुम्ही काय सांगता?
हा एकदम मैत्रीपूर्ण. सर्जा बी आता टॉपचा बैल लागला घाटावरती म्हणा, आणि आमची गाडी बी पळलेली आहे मैत्रीपूर्णमय. एक त्यांनी फक्त एक प्रेक्षकांच्या आवडीसाठी गाडी गाडी जुळवली होती.
हम्म, हम्म.
अच्छा दादा, कसं आहे मुंबईला बिनजोड म्हणलं की कसं सर पण म्हणले होते की शर्यत होणार, ते आपली मैत्रीपूर्ण शर्यत होणार.
हा मैत्रीपूर्ण.
आणि ह्याच्या आधी आपण सोबत पळालो होतो आणि आज विरुद्ध पळालो होतो, ते प्रेक्षक लोकांमध्ये कसं असतं, सोबत पळाले की चांगलं बोलतात, विरुद्ध पळाले की थोडेसे वाईट कमेंट करतात. पण आज काय सांगताल त्याच्याबद्दल तुम्ही?
नाही, त्यांना एकच सांगणं आहे, दोन्ही बैल एका पायऱ्यातली आहे, तुमच्या वाईट कमेंटने पायरा फुटतो, त्यामुळं आपली हार झाली, आपलं आपली जीत झाली, त्याची हार झाली, ठीक आहे, पण इथून पुढं गाठाव पण त्या गाडी पळताना दिसेल आणि तो पण बैल चांगला लागला. मुंबईमधले आपल्या बैलांना जास्त सवय नाही तिकडच्या, त्याच्यामुळे कुठेतरी चुका होत्यात.
हम्म.
त्यांनी पण नाही का, आपण जास्त जल्लोष करू नका, काय पण व्हिडिओ टाकू नका, त्याच्यामध्येच म्हणजे भांडणं वगैरे नको आपल्याला.
दादा, मुंबई मुंबईमध्ये एवढी मोठी बिनजोड शर्यत होणार होती, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती की सर्जा विरुद्ध बकासुर बिनजोड. मग एवढी मोठी बिनजोड असून तुम्ही एवढी रिस्क का घेतली मोठी की बकासुरला डावीने झोपत होतो पण पब्लिक?
नाही कसं होतं की आपली मैत्रीपूर्ण शर्यत होती, जरी आपली हार झाली असती तरी तरी महिना काय सरच्या फॅन झाले, त्यांनी काय बकासुरला नाव नसती ठेवली, कारण ती एकत्र पळणारी बैल बैलजोडी येते, त्याच्यामुळे शेठ म्हणले आपण घेऊ रिक्स, बैल पळतो आणि गाठावता. आता असं एक पण मार सेमीला मार नाही खाल्ला की बैल डावीने बाहेरून हाणला आणि बैलाने मार खाल्लाय.
दादा, सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपले ड्रायव्हर होते त्या ड्रायव्हर बद्दल तुम्ही दोन शब्द सांगता.
बबलू चाचा म्हणजे बबलू चाचा सगळ्यात पहिला तिकडे गाठावर बसवला होता. बैलाचं जरा दोन तीन मैदान त्याला जजमेंट आलं, तिथून पुढं तो डायरेक्ट म्हणला महिला चाचा की मला आता मला आता बैल हातात बसलाय माया बैल, म्हणे नाही का बैल डावीने बी चाच्याने आता पळावला, बर बऱ्याच ड्रायव्हरांना वेळ लागला जरा नाही का, पण चाच्याने आज करून दाखवलं. चाचा सकाळीच म्हणला होता बैल डावीने, बैलाचं काहीच नाही विषय, फक्त गुरुनी साथ दिली तर आपण गाडी मारणार, आणि ती गुरुने आज साथ दिली बैलाला.
सकाळी तुम्ही जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि बकासुरचा म्हणजे फेरा काढला होता, काय सकाळी ब- फेरा काढला त्यावेळेस काय वाटलं होतं किंवा काय?
हा नाही, सकाळी आपण काय होतं, बैलाला डावीने घालायचं असेल तर पहिला फे उजवीने फेरा लागतो बैलाला, त्याच्यामुळे आले आल्या सेटने सांगितलं लवकर या, आले आल्या मग पहिला फेरा काढला आणि मग डायरेक्ट डावीने शर्यत केली.
हां हां हम्म, हम्म, हम्म.
अच्छा दादा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तीन तारखेला पण एक आपलं मैदान आहे आपल्या सातारा साईडला, तिथं सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे की मथुर आणि बकासुर सोबत पळावे, तर ते पळणार आहेत का तीन तारखेला सोबत?
तीन तारखेला मग आपण तर हा म्हणलेलं आहे त्यांना, पण त्या दिवशीच्या एका मुलाखतीमध्ये मी मथुरवाले घाटावर जे बस नियोजन करतात त्यांचं आहून काही नक्की नाही वाटतं, त्याच्यामुळे आपण काही सांगू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते जर हा म्हणले तर पळणार, आपण तर हा म्हणले सँडी भाऊला.
हां, हां, हां. हम्म, हम्म,
दादा, आणि गुरुबद्दल काय सांगताल तुम्ही?
नाही बैल म्हणजे बैल म्हणजे बैल आज घाटावर पण नाही ना, एक नंबरात पळत होता.
हम्म.
आता मध्ये त्यांनी तिकडे नाशिकला नेला, बैल जाऊन येऊन करतो, त्या बैलाचं पण एवढं कौतुक करावं की एवढं लांबून येऊन बैल इकडे पळतोय.
एक वेगळी छाप त्यांनी तयार केलेली आहे. म्हणजे सगळीकडे चार बैलात असेल, सेकंद काट्याला, परत अं, घाटावरती असेल, आज बिनजोडला पण त्यांना बकासुर बरोबर चांगली साथ देऊन एक चांगले यश संपादन केले.
हा नाही, त्याचं कौतुक केलंच पाहिजे, कारण एवढं दोन एकशे साठ का एकशे ऐंशी किलोमीटरवरनं बैल नाशिकवरून येतो इकडे पळायला, आणि बैल टॉप मध्ये पळतो इकडे येऊन पण.
हं, हं, हं. हं, हं, हं.
दादा, आणि मुंबईचे जेवढे प्रेक्षक आणि फॅन फॉलोअर्स आहेत बकासूरचे, त्याच्याबद्दल काय सांगताल? म्हणजे सकाळपासून आपण बघतोय बकासुर आल्यापासून एवढी गर्दी आहे, त्यासोबत सेल्फी काढायला, फोटो काढायला, काय सांगताल त्यासाठी?
आणि मुंबईच्या प्रेक्षकांचा खूप जीव आहे त्याच्यावरती. फक्त काय होते, बैलाला लय त्रास होतोय तुमचे ते फोटो वगैरे. आपण शर्यत झाल्याच्या नंतर आता बैल बाहेर काढले की सगळ्यांना फोटो काढून देणार आहे आम्ही.
हम्म हम्म
फक्त शर्यत होस्तवर त्याला त्रास नका देऊ, कारण बैल दीडशे दोनशे किलोमीटर वरून येतो पुण्यावरून, एवढंच सांगायचं आहे.
हम्म हम्म
आणि त्यांनी आज भरपूर प्रेम दिलं, साथ पण दिली, एक पण पब्लिक आतमध्ये नव्हतं.
हम्म.
कडाव गाववाल्यांचं पण मी अभिनंदन करतो, त्यांनी एवढं भारी नियोजन करून एक पब्लिक एक सुद्धा या- ते म्हणजे जे पाठी त्यात येतात ना, एक सुद्धा पब्लिक आतमध्ये नव्हतं, त्यांचे अभिनंदन करतो.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.